देश का प्राइम मिनिस्टर कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो. भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा.
जय ओबीसी, जय ओबीसी, जो ओबीसी की बात करेगा
वही देश पे राज करेगा.
जो ओबीसी की बात करेगा
वही देश पे राज करेगा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय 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 भवानी.
जय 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 शिवाजी.
जय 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 भवानी.
जय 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 शिवाजी.
हर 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 हर
महादेव. महादेव.
आपण या ठिकाणी कशासाठी जमले आणि कशासाठी कार्यक्रम घेऊन आले?
पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी जी योजना आणलेली आहे, आता जो संकल्प आणलाय तो सगळ्यांच्या सोयीसाठी आणि अ, म, सगळ्यांच्या सुखसोयीसाठी आणि सगळ्यांच्या अ, प्रगतीसाठी योग्य आहे असं माझं म्हणणं आहे.
यस, बरोबर आहे. आणि
भारतीय जनता पक्षाच्या सर्व नेत्यांचे खूप खूप अभिनंदन करते की सर्व जनसामान्यांचा आणि बहुजनांचा जो विषय सध्या अजेंड्यावर चालू होता की जातनिहाय जनगणना ही झाली पाहिजे आणि त्याचा ठराव एकतीस तीस एप्रिलला मोदी साहेबांनी पारित केला आणि खरोखर हा अतिशय आनंदाचा आणि जल्लोषाचा क्षण आहे, कारण जातीनिहाय जनगणना ही एकोणीसशे एकतीसमध्ये इंग्रजांच्या हातावर झालेली होती आणि त्यानंतर स्वातंत्र्य मिळून देखील आजपर्यंत जातनिहाय जनगणना ही झालेली नाही. परंतु मोदी साहेबांनी जातनिहाय जनगणना करण्याचा इनिशिएटिव्ह घेतला आणि म्हणून या निर्णयाने सर्वसामान्य माणसाला एका त्याचा आर्थिक दर्जा तर उंचावेलच, सामाजिक दर्जा देखील उंचावेल. नुसतं राजकीय क्षेत्रामध्ये आरक्षण मिळेल म्हणून नाही, पण जे काही सगळे पिछड्या म्हणजे मागासलेल्या जातीतले जे काही लोक होते त्या सगळ्यांना समोर येण्याची एक संधी बीज भारतीय जनता पक्षाचे नेते, आमचे नेते आदरणीय मोदी साहेबांनी उपलब्ध करून दिली. त्याबद्दल खरोखर बहुजन समाजाकडून, सर्व समाजाकडून आम्ही सर्वजण भारतीय जनता पक्षाचे खूप खूप अभिनंदन करतो.
निश्चितच निश्चितच, कारण संख्या जेव्हा आपल्याला पता चालेल की संख्या जेव्हा पता चालेल.
मला माहित आहे का तीस एप्रिल रोजी माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी जातीनिहाय जनगणनाविषयी जे कॅबिनेटमध्ये आपल्या सेंट्रलमध्ये मंजुरी मिळालेली आहे, त्याचा हा खूप मोठा ऐतिहासिक निर्णय झालेला आहे. त्याबद्दल देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांचं अभिनंदन करण्याकरिता, जल्लोष करण्याकरिता आज आपण इथे उपस्थित झालेलो आहोत. आपण सगळ्यांना माहीत आहे का एकोणीसशे सत्तेचाळीस पासून देशाची जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे या विषयावर नेहमी चर्चा होते, बोललं जाते. आपल्याला माहित आहे की राहुल गांधी यांनी सुद्धा किती वेळा म्हटलेलं आहे. आणि जेव्हा देशाचे पंतप्रधान स्वर्गीय मनमोहन सिंगची सरकार होती तेव्हा सुद्धा हा विषय खूप मोठ्या प्रमाणात चालत होता, परंतु यावर कधीच निर्णय घेतला गेला नाही. पण जेव्हा भारतीय जनता पक्षाची सरकार आली आणि आमचे देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी तीस एप्रिल रोजी हा एवढा मोठा
महासंघाचा नागपूर जिल्हा युवा अध्यक्ष आहे मी आणि भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे मी. आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांनी इतक्या वर्षापासनं जो रखडलेला विषय होता ओबीसीचा, ओबीसीची जे जनगणना झाली पाहिजे, जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे, तो ऐतिहासिक निर्णय आदरणीय मोदीजी मोदी साहेबांनी घेतलेला आहे व त्यासाठी आम्ही भारतीय जनता पक्षातर्फे, राष्ट्रीय ओबीसी महासंघातर्फे मी आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांचे, भारतीय जनता पक्षाचे मी मनापासून खूप खूप आभार मानतो. आणि या ठिकाणी आतिषबाजी करण्यात आलेली आहे, फटाके फोडण्यात आलेले आहे, छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार टाकलेला आहे, सर्वांनी पदाधिकारी इथे आलेले आहे. मी सर्वांचे मनापासून खूप खूप आभार मानते की इतका मोठा निर्णय नरेंद्रजी मोदी साहेबांनी घेतला. भारत माता की.